Ichalkaranji येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये इयत्ता 12वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याने सुतारमळा येथील भंडारे हॉस्टेलच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. यश अजित यादव, वय 17, राहणार पलूस, जिल्हा सांगली असे त्याचे नाव आहे. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. या घटनेनंतरनं नातेवाईकांनी यश याच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत सखोल तपासणी करण्याची मागणी केली. दरम्यान ही माहिती मिळताच श्रद्धा अकॅडमीवर संतप्त तरुणांच्या जमावाने हल्ला चढवत दगडफेक करत काचा फोडल्या, तसेच पोस्टर फाडत घोषणाबाजी करून घटनास्थळी ठिय्या आंदोलन केले. या घटनेनंतरनं रात्री उशिरा तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी गावभाग पोलिसांनी तरुणांची समजूत काढत त्यांना पोलीस ठाण्यात नेले. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: पलूस, जिल्हा सांगली येथील यश यादव हा इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत होता. इचलकरंजी येथीलच सुतारमळामध्ये असलेल्या भंडारे हॉस्टेलमध्ये तो राहण्यास होता. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे यश हा आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला असता बराच वेळ तो बाहेर आला नाही. दरम्यान काही जणांनी बाथरूममध्ये खिडकीतून पाहिले असता यशने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. त्याला तातडीने बाथरूमचा दरवाजा तोडून यश याला बाहेर काढत एका खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतरनं तेथून इंदिरा गांधी रुग्णालयात हलवले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तातडीने इचलकरंजी गाठत रुग्णालय व हॉस्टेलमधून माहिती घेताच त्यांनी यश याच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला. नातेवाईकांनी यश याचे शवविच्छेदन इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे न करता कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात करण्याची मागणी केली. त्यानंतर यश याचा मृतदेह CPR रुग्णालयाकडे पाठवण्यात आला. दरम्यान दुपारनंतरनं ही माहिती वाऱ्यासारखी पसरताच संतप्त जमावाने इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीवर हल्ला चढवत तोडफोड केली. अकॅडमीबाबत संतप्त भावना व्यक्त करत तरुणांनी जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केले. संबंधित विद्यार्थ्याला न्याय द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.